नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज पंचायत समितीच्या नरवाड मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या विजयी उमेदवार कुमारी तन्वी सुनील कमलेकर यांची नरवाडमध्ये शांततेत जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली.
मग लावा गुलाल, जरा थांबा. मग गुलाल लावा. तो आवरलं काय?
कार्यकर्ते सगळे दमून बसलेले आहेत. काय? कार्यकर्ते सगळे दमून बसलेले आहेत, जरा बसू द्या.
यावेळी विजयी उमेदवार तन्वी कमलेकर यांनी नरवाड, बेडग व विजयनगरमधील सर्व मतदारांचे मतदान करून विजय मिळवून दिल्याबद्दल आभार मानले.
नमस्कार, मी तन्वी सुनील कमलेकर. यावर्षी नरवाड, बेडग, विजयनगर या गणातून पंचायत समितीच्या इलेक्शनसाठी उभारले होते आणि माझं चिन्ह होतं हात. आज मला या जनतेने भरघोस मतांनी विजयी केलेला आहे. त्यासाठी मी या सर्व जनतेचा आभार मानते, त्यासोबत पक्षाचाही आभार मानते. इथून पुढे माझा पंचायत समितीचा कारभार हा पारदर्शक आणि स्वच्छ पद्धतीने असेल.